जत पंचायत समितीमध्ये दोन विस्तार अधिकारी असताना कवठेमहांकाळ येथील प्रभारी विस्तार अधिकाऱ्याची नेमणूक या गौडबंगालाची चौकशी करा, माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांनी केली जत येथील आढावा बैठकीत मागणी. जत, जिल्हा सांगली येथील पंचायत समिती येथे दोन विस्तार अधिकारी आहेत, तरीही कवठेमहांकाळ येथील श्री गुरव हे विस्तार अधिकारी यांना प्रभारी म्हणून काही कारण नसताना जत पंचायत समितीमध्ये दिले आहेत. जत पंचायत समितीमधील BDO ही कवठेमहांकाळचे प्रभारी आहेत. त्यामुळे श्री गुरव हे विस्तार अधिकारी 2 दिवस जतला असले की BDO नसतात, BDO जतला असले की विस्तार अधिकारी नसतात, अशी अवस्था निर्माण झाली असून आम्हाला परमनंट विस्तार अधिकारी द्या, प्रभारी विस्तार अधिकारी नको, अशी जोरदार मागणी जत येथील माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांनी केली. जत येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक विविध विषयावरती झाली. यावेळी माननीय सरदार पाटील यांनी हा विषय चर्चेस आणला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत पंचायत समितीला परमनंट BDO नवीन देण्याची व्यवस्था करू, अशी ग्वाही यावेळी दिली.
आले नाही. ते तुम्ही कोण आहे? काय नाव? हे गुरव आहे, हे टेम्पररी मध्ये येतात. ते 2 दिवस यांची इथं, यांची 2 दिवस ऑर्डर कशासाठी साहेब? एक तर पाहिजे असेल तर परमनंट आम्हाला द्या. ऑलरेडी पंचायत समितीला दोन विस्तार अधिकारी असताना ते BDO कवठेचे आहेत म्हणताना यांना ते यांचे त्यांचे शिष्य इथं ठेवले जातात. आम्हाला दोन दोन दिवसासाठी येतात ते, 4 दिवस तिकडे असतात. कशासाठी?
कुठला चार्ज आहे तुमचा? तुमची काय पोस्ट आहे? विस्तार अधिकारी. विस्तार अधिकारी किती आहेत आपल्याकडं? तीन आहेत. तुम्ही धरून तीन. आणि पदमंजूर किती आहेत? तीनच आहेत. ठीक आहे.
आठवड्यातून 2 दिवस साहेब येत आहे ते, 4 दिवस नाही. ज्या दिवशी BDO साहेब इथं, त्या दिवशी हे नाही इथं. ज्या दिवशी BDO साहेब इथं नाही, ते इथं. त्यापेक्षा जे एक तर पण ते परमनंट आम्हाला असू दे, परमनंट द्या.
पंचायत समितीचे जे अधिकारी आहेत त्यांना माझी विनंती आहे, असिस्टंट BDO आपल्याकडे रिक्त जागा आहे, बरोबर? आणि BDO, तर तुमच्या मैत्रीतला कोण चांगला BDO इकडे येण्यासाठी इच्छुक असेल तर मला 2 दिवसात नावं सांगा, म्हणजे मी ते दोन्ही अधिकारी इथं आणून तुम्हाला देतो, म्हणजे तुमचं टेन्शन मिटून जाईल. जर कोर्टाला लांब आहे, जायला नको म्हणून कोण सापडत नाही, तर चांगला कोण अधिकारी असेल तर मला 2 दिवसात सुचवा, मग मी मंत्री महोदयांकडे बसून ते दोन्ही अधिकारी देतो, म्हणजे तुमचे बरेच प्रश्न मिटून जातील.